नमस्कार, मी देवा राखुंडे. काल Indapur तालुक्याला परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. रविवारच्या मध्यरात्री आणि सोमवारी पहाटे खूप मोठा पाऊस झाला आणि या पावसामुळं Indapur तालुक्यातील Sansar येथील ओढ्याला महापूर आला. ज्या ओढ्याला महापूर आला, जो ओढा ओसांडून वाहत होता त्या ओढ्याच्या काठावरती आपण आलेलो आहोत आणि मी तुम्हाला तो ओढा दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही ओढ्याची समोरची बाजू आहे, म्हणजे प्रवाहित होणारी बाजू आहे. आता या ओढ्याची पातळी जी आहे ती अतिशय कमी झालेली आहे. मात्र कालची परिस्थिती बघितली तर ही समोरची जी लोकवस्ती तुम्ही पाहत आहात, ही संपूर्ण लोकवस्ती जी आहे ती काल अक्षरशः पाण्याखाली गेलेली होती. पाच फूट सहा फूट उंचीचं पाणी या ठिकाणी होतं. ही सर्व घरं जी आहेत पिढ्यानपिढ्या इथं राहतात, ती सर्व पाण्याखाली होतं. दुसरी बाजू मी ओढ्याची तुम्हाला दाखवतो. माझ्या या डाव्या हाताची बाजू आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे तो टोटली पाण्याखाली होता आणि हा ओढा आपल्याला पुढे वाहताना दिसतोय. जवळपास दहा किलोमीटर अंतरावरी पुढे हे ओढ्याचं ठिकाण जे आहे, म्हणजे जिथून ओढा सुरू होतो तो पुढे दहा ते अकरा किलोमीटरवरती नीरा नदीला जाऊन मिळतो. आणि याच्यामध्ये या दहा अकरा किलोमीटरमध्ये Sansarचा बेल्ट असेल, कुरवली असेल, इतर काही गावं असतील, चिखली असेल, या सर्व गावांच्या मधून हा जाणारा ओढा जो आहे त्याच्या दुतर्फा हे नुकसान होतं. मागच्या तीन महिन्यापूर्वी हा महाप्रलय या ठिकाणी पाहायला मिळाला होता. आज पुन्हा तीन महिन्यानंतर हीच परिस्थिती झाली. हे घर जे आहे ते काल पाण्याखाली होतं. या घराची परिस्थिती बघितली तर हे पत्र्याचं एक साधं गरिबाचं घर आहे, मात्र ते पत्रे अक्षरशः पाण्याच्या प्रवाहानं चेंबाटून गेलेले आहेत. खालती जी काही जमीन होती, फरशी होती, ती भूस्खलन झालेली आहे. एकंदरीत या ठिकाणचे हे रहिवासी आहेत, त्यांच्याशीही संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. किती वर्ष झालं इथं राहताय, काय परिस्थिती आता, काल काय परिस्थिती होती,
दहा पंधरा वर्ष झालं राहते.
काल काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे?
काल पण असं गेल्या वेळेस पण सगळं गेलं होतं, हे नवीन परत असं ठोकलंय, तेव्हा तर काहीच राहिलं नव्हतं.
बरं, काल कुठपर्यंत पाणी होतं इथं?
पाच फूट वर.
चार पाच फुटावर पाणी होतं. मग तुमच्या घरातल्या साहित्याचं काय नुकसान झालंय, किती, काय परिस्थिती?
हा, सगळं म्हणजे काय राहिलंच नाही, सगळंच गेलं. हे काय हो असं
तुम्ही कुठे होता ज्यावेळी हा पूर परिस्थिती आली त्यावेळी?
पाण्यातच होतो आम्ही. एक एक तर बोला तुम्ही तर.
हम्म हा हा
तर इथं पाण्यात झोपलेलं, दुसऱ्या साईडच्या माणसांनी आवाज दिला, तर पाणी असं इतक्या आलं, आम्ही एवढ्या पाण्यात बाहेर हो का, मी तर वाहतच चालली होती, ह्यांनी वडलं.
बरं, मग आता सध्याची परिस्थिती काय आहे? कालचा तो दिवस होता, ही परिस्थिती कधी म्हणजे निवळली कधी गेली नेमकी?
बारा एक वाजता.
अच्छा, सकाळी बारा एक नंतर ही परिस्थिती पूर्वपदावर आली.
हम्म. हो.
तर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हे बारा एक वाजल्याच्या नंतर ही परिस्थिती जी आहे ती हळूहळू कमी होत आलेली आहे. मी पुढचा भाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी लोकं समोर उभी आहेत ही संपूर्ण लोकं जे आहेत हे या ठिकाणी पण काल पाणी होतं. ही जी घरं आहेत ही घरं देखील काल पाण्याखाली होती. या संपूर्ण घरांमध्ये चार पाच फूट उंचीवरती काल पाणी या ठिकाणी खेळत होतं, पाण्याचा प्रवाह होता.
या घराची परिस्थिती जर आपण बघितली तर या घरामध्ये आतमध्ये जे काय अवस्था दुरावस्था झालेली आपण ज्याला म्हणू ती या ठिकाणी पाहायला मिळते. आतमध्ये संसारोपयोगी साहित्य आहे त्याचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, काही शिल्लक राहिलेलं नाही. मागच्या तीन महिन्यापूर्वी देखील हीच परिस्थिती होती. इथं काही लोक आहेत त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न मी करणार आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचं हे सर्व शिक्षणाचं साहित्य आहे आणि त्याची अवस्था बघितलं तर हे अशी झालेली आहे. पोरांनी कष्ट करून हे लिहिलेलं होतं, गिरवलेले धडे होते, मात्र त्याचंही या ठिकाणी पूर्णपणे पाणी झालेलं. कोणाचं आहे हा मुलीच?
खुरपून घेतले, खुरपून आणले ते, खुरपून खुरपाय जात लय बेकारी झाली.
काय परिस्थिती झाली?
लय अपघात झाली, पोरगी डिलिव्हरी झाली
पोरगी घरात डिलिव्हरी आहे,
बरं,
माझी एक
पाण्यातनं पळून नेलं तिकडे शाळेकड, शाळा बी उघडी नाही.
पावसात.
मग तिथं एका पत्र्याला कोपऱ्याला बसलो.
तिथं ते ह्यांच्या इथे शेड होते तिथे.
काय थोडीशी तरी कल्पना होती असं होईल?
नव्हतं
नाही वा, खरंच
नव्हतंच ना, असं
नव्हतं काहीच नाही,
नव्हतं.
काहीच अं, हे नव्हतं, वाटलंच नव्हतं च- चार सव्वा चारला
अचानकच आलं. आम्ही तर झोपेतच पळालो, ताना लेकरू घेऊन.
अचानकच म्हणजे
पाणी येईल.
तेरा दिवसाचं लेकरू आहे,
माहीतच नव्हतं.
बरं, आता काय परिस्थिती आहे तुमची?
डिलिव्हरी झाली. हा
आता काय
हे आहे असं.
ठीक आहे, असंच आहे असंच
आणि
आता काय शासनाकडून काय अपेक्षा आहे?
गाजर गाजर. शासनाकडून काय अपेक्षा आहे, काय पोटा पाण्याला देतात ते घेऊया आम्ही.
याच्यापूर्वी अशी परिस्थिती झाली होती तीन महिन्यापूर्वी?
तेव्हा लय बघितलं
बघितलं की
बर,
ह्यांनी, लय बघितलं ह्यांनी, सरपंच लोकांनी लय बघितलं.
हा जेवण पिवान सरपंच लोकांनी हा सगळं आम्हाला व्यवस्थित केलं गेल्यावर.
मिळालं. बर, तर खूप विदारक चित्र या Sansarमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. घरातील साहित्य जे आहे ते पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. समोर काही घरं आहेत, त्या घरांमधली काय परिस्थिती आहे ती पण जाणून घेण्याचा प्रयत्न जरूर करूया. ही सर्व लोक आहेत आणि यांचा छोटा व्यवसाय दिसतोय, कारण जे पावसामध्ये भिजलं गेलंय ते सर्व या ठिकाणी त्यांनी असं सुकत घातलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे किराणाचं दुकान असावं, पूजे पूजेचं दुकान आहे साहित्याचं.
पूजेचं दुकान आपलं सुगत आहे.
काय एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे? काल कुठपर्यंत पाणी होतं आणि किती नुकसान झालंय तुमचं?
काल जवळजवळ पाच फुटापर्यंत पाणी होतं आपल्या घरामध्ये.
हम्म
कमीत कमी आज आम्ही अं, आता नवरात्र उत्सव चालू होईल एका दिवसात, परत एक दहा पंधरा दिवसांनी दिवाळीचा उत्सव आहे, त्याच्यामुळे माल आम्ही भरून ठेवला होता.
हम्म हम्म
साधारण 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 दीड ते दोन लाख पर्यंत आपण भरलं होतं माल सगळं दिवाळी.
कितीचा माल भरला होता साधारण? किती गुंतवणूक झाली होती? बरं
कारण मी एकटाच असल्यामुळं माझे छोटे बंधू एक्सपायर झाले मागल्या तीन वर्षापासून, त्या दिवसापासून आपण ही छोटा मोठा व्यवसाय चालू केला होता.
बरं, दुसरं काय उत्पन्नाचा स्रोत?
नाही काय आपल्याकडे आपल्या ह्याच्यात जीव आपलं सगळं चाललेलं असतं.
आज काय शिल्लक राहिलंय का मग?
आज सगळं वाहून पण काय गेलं आणि आज पण काय बघितलं तर मला आज सगळं भिजलेलं आहे सगळा, काय वाहून पण गेलेलं आहे माल बऱ्यापैकी.
हम्म बरं, कुठपर्यंत पाणी होतं घरात? काय मला दाखवाल जरा आतली परिस्थिती काय येते ती? आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आणि आत काय खरंच या लोकांवर परिस्थिती ओढावलेली होती तेही बघण्याचा प्रयत्न करू. खूप भीषण या ठिकाणची अवस्था आहे. हे छोट्या छोट्या वस्तू आहेत ज्या पूजेसाठी लागतात आणि त्याच्या विक्रीसाठी यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दीड दोन लाख रुपयाची गुंतवणूक केली होती आणि ह्या सर्व गोष्टींचा अक्षरशः वाटोळं झालेला आहे. चिखल राडारोडा त्यामध्ये झालेला आहे, गुंतलेला आहे आणि हे सर्व चिखलामध्ये वस्तू ज्या आहेत ते खराब झालेल्या आहेत. खूप एकंदरीत मला सांगा की आता यातून तुम्ही बाहेर कसे पडणार एकंदरीत मग?
आता तोच मोठा प्रश्न पडला, बाहेर कसं पडायचं हेच मोठा प्रश्न पडला, कारण ही अचानकच परिस्थिती उद्भवल्यामुळे आता म- यातनं मार्ग कसा काढायचा, कारण भिजलेला तर माल तर आपण कस्टमरला आपण देऊ शकत नाही,
हम्म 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 मग आता पुढे काय, यातून बाहेर पडायचं असेल तर मग आता शासनाकडून काय मदत मिळाली पाहिजे, काय एकंदरीत झालं पाहिजे, त्यावेळी तुम्ही ह्यातून कुठेतरी आता सावराल?
असं होतंय ना सावरण. कारण अं, प्रत्येक वेळेस म्हणजे कसं आधी माहिती कळत होती, इंटिमेशन देत होते, गावातील सगळे स- सामाजिक कार्यकर्ते वगैरे सगळे येऊन सहकार्य करत होते, त्यामुळे एक वाटत होतं.
हम्म याच्या अगोदर अशा घटना किती वेळा घडलीत काय?
त्याच्या आधी एक साधारण पाच सहा वर्षापूर्वी एकदा घडली होती, त्याच्यानंतर परत मागल्या एक तीन महिन्यापूर्वी घडली होती, परत आता ही आता ही घडली.
हम्म हम्म आता तीन महिन्यापूर्वी घटना घडली त्यावेळेस तुम्हाला मदत मिळाली होती सरकारकडून?
हो, मिळाली होती.
बरं, आता पंचनामे झालेत, काय परिस्थिती?
त्यावेळेस पंचनामे झाले होते, त्यावेळेस मिळाले होते. आता पंचनामे झालेले आहेत, आज सकाळी झालेले आहेत पंचनामे, अजून तर काही नाही बाकी काय, पण पंचनामे झाले फक्त झालेले आहेत.
बरं बरं, पंचनामे झालेले आहेत आणि मदत मिळेल तुम्हाला अपेक्षा आहे.
हा, अपेक्षा आहे, बघू आता कसं होतं.
तर हे Indapur तालुक्यातील Sansar गावचं हे, हा बोला,
सगळ्यात मोठा आता प्रश्न अन्नधान्याचा उ- उभा राहिला सध्या.
अन्नधान्य नाहीये,
सगळं सगळंच वाहून गेलं, म्हणजे माझ्यासारखं सगळ्याच कुटुंबाचं वाहून पण गेलंय, भिजून गेलंय सगळं.
अशी किती कुटुंब असतील साधारण
आता आमच्या इथं साधारण एक सत्तर ते सत्तर लोकांची एक वस लोकवस्ती
लोकवस्ती, या सर्वांना हा फटका बसलेला आहे, त्यांच्या खाण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय.
सगळ्यांना, सगळं सगळं सगळं. कारण हे अचानक रात पहाटे तीन वाजता पाणी घुसले घरात, इतकं एक, अ, इतकं फास्ट मध्ये आलं पाणी की त्याचं म्हणजे हेच नाही, काहीच भेट म्हणजे चान्सच भेटला नाही.
खूप तुमच्यावरती संकट ओढवलंय, पण सणसरकर जे आहेत ते खूप दिलदार आहेत असं मी नेहमी ऐकलंय. इथले लोक जे आहेत ते तुमच्या या सर्व कुटुंबाच्या मदतीला धावून येतील आणि मी स्वतःही या Sansar ग्रामस्थांना, इथल्या ग्रामपंचायतला, इथल्या राज्यकर्त्यांना आवाहन करेन की ही लोक तुमचीच आहेत, त्यांना वाऱ्यावरती सोडू नका, कारण त्यांच्यावरती तीन महिन्यानंतर दुसऱ्यांदाही परिस्थिती ओढवलेली आहे आणि याचा फटका जो आहे तो याच लोकवस्तीला सातत्यानं बसत आलेला आहे.
आहेत तसे सगळे येतात पण.
या लोकांना खरं आता मदतीची गरज आहे आणि संसरकरांनी, इथल्या नेत्यांनी, राज्यकर्त्यांनी तो पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांना मदत दिली पाहिजे. खरं तर पाठीमागं तीन महिन्यापूर्वी ही परिस्थिती या ठिकाणी झाली होती, त्यावेळेसही आम्ही स्वतः या ठिकाणी रिपोर्टिंग करत होतो. आजही तीच परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. खूप मन हेलावणारी चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.